बघा पोळी पोलिसांची जबरदस्ती बळजबरी याची काही गरज नाही आहे मी त्यांना दीड दो, दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं यावेळी नाशिकमध्ये मेळावा घेतला तेव्हा हा शेवटचा फोटो काढून ठेवा हे शेवटचा फोटो आहे ही फ्रेम तुम्ही तुमच्या संग्रही ठेवा आणि महिन्याभरानंतर चित्र सांगा तुमच्याबरोबर ऐंशी टक्के लोक तुमच्यातनं बाहेर गेलेले असतील हे दिसून आलेलं आहे पोलिसांची जबरदस्ती करण्याची गरज नाही या सगळ्या गोष्टींकरता आपल्याकडे कोण शिल्लक राहणार नाही आमदार पण नाही राहणार खासदार पण नाही परवाच्या मेळाव्यामध्ये शिवसेना यूबीटीचे किती खासदार उपस्थित होते मुंबईचे खासदार उपस्थित होते का याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यावं किती आमदार उपस्थित होते याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यावं याचं उत्तर पक्षाचा प्रेस्टिजियस मेळावा युतीचा मेळावा म्हणून तुम्ही जाहीर केलं बँड लावला आणखी काय काय लावलं चार दिवस कोकलत होतात वाहिन्यांवरती तुमच्या पक्षाचे किती आमदार किती खासदार त्या पक्षाच्या त्या मेळाव्याला उपस्थित होते याचं उत्तर द्या ना तुम्ही तुम्ही त्याचे व्हिज्युअल्स दाखवा की एवढे खासदार होते आमदार होते शिवसेनेमध्ये आदेश असतो यापूर्वी आम्हालाही आदेश होता कुठलाही मेळावा असेल प्रेस्टिजियस मेळावा असेल झाडून सगळ्यांची उपस्थिती लागते का सगळे आमदार नव्हते का सगळे खासदार तसे आदेश पण तुम्ही काढले होते सगळ्यांनी उपस्थित राहायचं नव्हते काढले का सांगा सगळ्यांना कंपल्सरी केली होती तरीसुद्धा तुमचे खासदार

तो जो मेळावा होता मराठी माणसांच्या एकजुटीचा जो काही आव आणला होता उद्धव ठाकरे यांचा एकमेव उद्देश येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तिची तिजोरी आणि त्यांनी स्वतः कबूल केलं मुंबईत नाही का महाराष्ट्र महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वन वे ट्रॅफिक होत होते वन वे वन वे रस्ता होता केवळ निवडणुका निवडणुकांमध्ये मुंबईच्या मराठी माणसांना भडकवणं महाराष्ट्रातील मराठी माणसांना भडकवणं आणि त्यांचा मतांसाठी उपयोग करून घेणं हा एकमेव उद्देश उद्धव ठाकरे यांचा होता त्या भाषणामध्ये मराठी भाषा मराठी भाषेचं संवर्धन त्यांची एक खासदार त्यांची एक खासदार हिंदीमध्ये एक खासदार हिंदीमध्ये मराठीच्या प्रश्नांना उत्तर देत होती त्यांना तुम्ही आज खासदार आहेत मराठीचे चार शब्द बोलता येत नाहीत तुम्ही मराठीचे शब्द तुम्ही त्यांना शिकवले नाहीत तुमची एक खासदार युबीटीचे खासदार मराठीमध्ये दोन होळी जर बोलू शकत नसतील तर त्यांना काय अधिकार आहे मराठी भाषेवर बोलण्याचा उद्धव ठाकरे यांना अधिकार आहे का मराठी भाषेवर बोलण्याचा त्यांची खासदार प्रियांका चतुर्वेदी दोन शब्द सुद्धा मराठीत बोलू शकले नाहीत बाळासाहेब ठाकरे नाही बोलू शकत हा शब्द बालासाहेब ल बोलावं लागतोय उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी प्रथम आपल्या खासदाराला मराठी शिकवावं आणि नंतर मराठी भाषेचा पुलका घेऊन बोलावं हे बघा कोणी कोणाबरोबर जावं कुणासोबत निवडणुका लढा लढवाव्या त्या पक्षाचं मत आहे, या पक्षाचा आहे त्या पक्षाचा अधिकार आहे मनसे संदर्भात काय काय वक्तव्य केलेली आहेत उद्धव ठाकरे यांनी ही अख्ख्या जगाला माहिती आहे राजसाहेबांबद्दल कशा पद्धतीची वक्तव्य होती त्या पक्षाबद्दल कशी वक्तव्य होती अख्ख्या जगाला माहिती आहे आम्हाला त्यावर बोलायची गरज काय त्या दोघांचे पक्ष आहेत ते ठरवतील आता संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांचं वाटोळं केलेलं आहे काँग्रेसबरोबर नेलं राष्ट्रवादीबरोबर नेलं आणि काय वाटोळं झालं हे आपण पाहिलंय आता माझं त्यांना म्हणणं आहे त्यांच्या सोबत काँग्रेस आहे त्यांचं मत काय या युती संदर्भात आता ते काँग्रेस बरोबर राहणार आहेत का हे पहिलं त्यांनी जाहीर करावं आणि काँग्रेस त्यांच्या बरोबर राहणार आहे का शिवसेनेचं नाव घेऊन ही शिल्लक सेना जगत होती त्यांना भगव्या झेंड्याच्या खाली भगव्या झेंड्याऐवजी हिरवे झेंडे त्या मिरवणुकीमध्ये संजय राऊतांनी नाचवायला लावले ते पुरतं वाटोळं करणार उद्धव ठाकरे यांचं हे फिक्स झालेलं महाप्रभिर यांचं वक्तव्य आलेलं त्यांचं म्हणणं की महाराजांप्रमाणे शिंदे की जनतेची गाडी बंड छत्रपती शिवाजी केला होता बघा हे त्यांचं मत आहे एखाद्यांनी जर काही मत व्यक्त केलं तर त्यांचं मनातलं त्यांनी मत व्यक्त केलेले आहे म्हणून आम्ही कोणाशी तुलना करत नाही आहे शिंदे साहेबांची परंतु शिंदे साहेब हे लोकांसाठी काम करणारा माणूस आहे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा आहे सर्वसामान्य माणसात जाणारा त्याचं दुःख जाणणारा माणूस आहे हे त्यांनी त्यांच्या कामाने सिद्ध केलेलं आहे सर निश्चित तुम्ही म्हणतात की आमच्या पैशावर जगतात मराठी किती टॅक्स देतात ते बघा जे निशिकांत दुबे जर काही आहे संदर्भात मी अजून वक्तव्य ऐकलेलं नाही आहे निशिकांत दुबे जर अशा पद्धतीत जर वक्तव्य करत असतील तर त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो निशिकांत दुबेंनी आधी स्पष्ट करावं त्यांना बिहार सोडून झारखंडला का जावं लागलं ते बिहारचे आहेत ते झारखंडला का गेले आधी ते वक्त त्यांनी ते सिद्ध करावं त्याचं उत्तर द्यावं त्यानंतर त्यांनी मराठी माणसांवर टीका करावी उद्धव ठाकरे उष्ण अवसान आणण्याचा प्रयत्न करत होते अश्लील भाषा वापरत होते चुकीच्या पद्धतीने बोलत होते उद्धव ठाकरे हा हरलेला माणूस आहे आणि हरलेला असल्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांच्या तोंडून बाहेर येत होते थोडे दिवसांनी पहा उद्या रस्त्यावरती जरी ते देत फिरले तरी वेगळं काही नसणार आहे हरलेला माणूस आहे तो आणि म्हणून तशा पद्धतीने ती वक्तव्य करत करतायचा संजय राऊत यांनी काँग्रेस सोबत आहे का तुमच्या सोबत राहणार आहे का राष्ट्रवादी तुमच्या सोबत राहणार आहे का जरी त्या दिवशी बैठकीला त्या मेळाव्याला सुप्रियाताई आल्या होत्या तरी संजय राऊतांनी जाहीर करावं हो, त्या पक्षांनी जाहीर करावं हो। याचं उत्तर आम्ही काय द्यायचं काँग्रेसला वापर केला मुस्लिम मतांच्या जीवावरती खासदार निवडून आणले आमदार निवडून आणले एक गठ्ठा मतदान घेतलं काँग्रेसच्या पाठिंब्याने आणि आता मुंबई महानगरपालिकेकरता कर काँग्रेसला सोडून देणार ही उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे यूज अँड थ्रो आतापर्यंत नारायण राणेंच्या बाबतीत तसेच वागले गेले राजसाहेबांच्या बाबतीत तसेच वागले एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत तसेच वागले आणि वापरायचा आणि सोडून द्यायचा उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आहे त्याच पद्धतीमध्ये काँग्रेसचं त्यांनी पायपुषणं केलेलं आहे शब्द ऐका पायपुषणं केलेलं आहे आणि याविषयी तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांना विचारा की नरेश मस्के म्हटलेलं आहे की उभाटानी काँग्रेसचं पायपुषणं केलेलं आहे हे मत योग्य आहे की नाही याच्यावरती काँग्रेसचं तुम्ही प्रतिक्रिया घ्यावी छत्रपती बघा एकनाथ शिंदे काय आहेत एकनाथ शिंदेची ताकद काय आणि एकनाथ शिंदेंच्या पाठीमागे जो जनाधार आहे तो एकनाथ शिंदे साहेबांनी प्रूव्ह केलेला आहे ऐंशी जागा लढवल्यात आणि साठ जागा आम्ही निवडून आणल्या यांनी नव्वद जागा निवडून लढवल्या वीस जागा मुश्किलनी निवडून आणल्या अनेक जिल्हाप्रमुख अनेक नगरसेवक ऐंशी टक्केच्या वरती मूळ शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या समवेत आहे त्यामुळे ये अफजल खान तर हे आहे मिशी नसलेले अफजल खान मी म्हणेन आणि कमी वजन असलेले अफजल खान हे आहेत कारण यांनी देशाच्या विरोधात हिंदुत्वाच्या विरोधात आघाड्या केल्या बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता हे घाबरत होते यांच्या मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे नाचवले ऑपरेशन सिंदूरच्या वेळी जी पाकिस्तानची भाषा आहे ती ही शिल्लक सेनेची मंडळी बोलत होती त्यामुळे अफझलखानासारखे जरी दिसले नाहीत तरी अफझलखानाच्या विचारांचे हे उद्धव ठाकरे आहेत माझे फ्रेम आहे टी व्ही नाईनला मिळवले सर हिंदी सक्तीच्या विरोधात विधी ठाकरे बघितून मुख्य आले होते मोर्चा काढणार होते मात्र कुठेतरी सक्ती रद्द केल्यानंतर विजय मिळावा निघाला त्याच विजय मिळाल्यानंतर अनेक ठिकाणी जो बाळासाहेब ठाकरे यांना दिवसणारे बॅनरच्या पाण्यामध्ये लागण्यात आले होते मात्र कुठेही राज ठाकरे यांना दिवस न पुन्हा या ठिकाणी जाणं लागले होते त्यामुळे वारसा उमटले आणि त्यातूनच पाहिलं गेलं तर कुठेतरी आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आता निर्देश दिले असं समजते की कोणी राज ठाकरे असतील या मेळाव्यात बोलू नये का वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं तर उद्धव ठाकरेवरती एका देशांना सत्ता दिसत होतं राज ठाकरेवरती त्या ठिकाणी बोलू नये असे निर्देश ते प्रवक्ते आणि कार्यकर्ते नेते नाही बघा राजसाहेब ठाकरे यांच्यावर किंवा यांच्या विरोधात बोलायचा विषय काय येतो राजसाहेबांनी जो मेळावा होता मराठी भाषा मराठी भाषेची तळमळ आणि मराठी विचार जे त्यांनी जाहीर केलं होतं ना कुठल्या पक्षाचा मेळावा ना कुठल्या झेंड्याचा मेळावा त्या पद्धतीमध्ये त्यांनी भाषण केलं त्यामुळे मराठीची तळमळ त्यांची दिसून आली त्यामुळे त्यांच्या विरोधात बोलायचा आमचा विषयच येत नाही परंतु त्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी मराठी भाषा हिंदी सक्ती हा विषय सोडून राजकारण करायला गेले चुकीच्या पद्धतीने खालच्या भाषेमध्ये टीका करायला गेले मग देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील त्यांच्यावरती नको त्या भाषेत त्यांनी टीका केली मराठीचा मुद्दा बाजूला ठेवला त्यांच्या भाषणात केवळ मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्राच्या येणाऱ्या पुढच्या निवडणुका या संदर्भात केवळ वक्तव्य होती ते दिसून येत होतं आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती टीका करणार मेळाव्याचा उद्देश लोकांसमोर आणणार राजसाहेब यांनी कुठेही आमच्यावरती टीका केलेली नाही मराठी भाषा हा एक केवळ मुद्दा होता त्यामुळे त्या मेळाव्याच्या विषयावरती आम्ही राजसाहेबांवरती टीका कशासाठी करू त्या मेळ्यामध्ये उद्धव ठाकरे एक हरलेला माणूस त्या ठिकाणी दिसत होता जो माणूस आता हरलेला आहे आणि आता त्यांना राज ठाकरेंची गरज आहे राजसाहेबांची गरज आहे हे त्यांच्या भाषणातून त्यांची याचना एक दुःख हे दिसून आलं त्यांची याचना दिसून आली आणि त्यांनी ज्या पद्धतीत टीका केली त्या पद्धतीत आमची लोकं त्याच्यावरती टीका करणार राजसाहेब आमच्या विरोधात बोललेले नाही आहेत त्यामुळे आम्हाला त्यांच्याविरोधात बोलायची गरज काय त्यामुळे आजचाच बॅनर चर्चेत राहिला आहे पण त्यात व्यंगचित्रांच्या मार्फत महापौराचे खुर्ची असेल मराठीचे तिजोरी असेल अशा प्रकारचं बॅनर आणि हातात त्यांनी मराठी माणूस एकत्र असं आवाहन केलं होतं अशा प्रकारचं बॅनर व्यंगचित्र पूर्ण दिवस आहे कुठं कार्यकर्त्यांनी देखील ग्रह देखील काढलं होता आज संदर्भात तो उद्योग अनेक वेळा तुझ्या करताना ते बघा मराठीसाठी मेळावा जो हिंदी सक्तीचा जो काही जी आर होता सक्ती तर नव्हती परंतु ते म्हणत असतील हिंदी सक्ती त्याचा जी आर होता त्याचा तो रद्द केला शासनाने रद्द केला शासनाचं अभिनंदन करायला पाहिजे होतं ते सोडून कोणाचं उठत नाही कोणाचं उठतंय अशी या गलिच्छ पद्धतीने अतिशय गलिच्छ भाषेमध्ये द्विरती भाषेमध्ये उसणं अवसान आणण्याचा त्यांनी जो काय प्रयत्न केलेला आहे त्यात मराठीचा मुद्दा कुठे होता मराठी भाषेविषयी प्रेम कुठे होतं उद्धव ठाकरे यांनी जे काही भाषण केलं जे अश्लील भाषण करण्याचा प्रयत्न केला मराठी माणसाच्या जीवावर मराठी माणसाचा मुद्दा घेऊन येणारी मुंबई महानगरपालिका तिची तिजोरी आणि येणारी महाराष्ट्राच्यामध्ये असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था त्याकरता मराठी माणसांना भडकवणं या महाराष्ट्र राज्यामध्ये भांडणं लावून देणं मराठीच्या भाषेवरती हे उद्धव ठाकरे यांना नवीन नाही आहे आत्तापर्यंतच्या येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये हाच मुद्दा त्यांनी वापरला महाराष्ट्रापासून मुंबई तोडणार मराठीवर अन्याय हाच मुद्दा घेऊन निवडणुका लढले आणि त्यामुळे त्यांचा जो उद्देश होता त्या मेळाव्याचा उद्धव ठाकरे यांचा जो उद्देश होता तो लोकांसमोर आम्ही आणणार हे बघा अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील तर त्या चुकीच्या आहेत त्याचा निषेध व्हायला पाहिजे आणि ही जी काही वेळ आलेली आहे ती कुणामुळे आलेली आहे कशामुळे आलेले त्याचाही विचार करणं आपल्याला गरजेचं आहे उद्धव ठाकरे आपण जरा याचं उत्तर द्या अशा पद्धतीत जर मराठी माणसांशी लोक वागत असतील त्याचा निषेध करायला आम्ही पहिला निषेध त्याचा करतो आपल्या माध्यमातून लोकांना त्यांना आहे लोकांना कशा असेल हे बघा हे जे काही यादवी करण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांचा जो काही साल आहे किंवा जो काही प्रकार त्यांनी केलेला आहे तो चुकीचा आहे चुकीच्या पद्धतीने आपला महाराष्ट्र पुढे येण्याचा जर निवडणुकांकरता जर आपण प्रयत्न करत असाल तर त्याचा निषेध प्रत्येकाने करणं गरजेचं आहे चला नाही तर संदर्भात जर अशा पद्धतीने वागले असतील तर त्याचे कारवाई करणं गरजेचं आहे त्यांची गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा